नमस्कार. उद्या या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज. तर या भागांमध्ये अतिवृष्टी आणि मुसळधार ढगफुटी पावसाचा अंदाज इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार राज्यातील काही जिल्ह्यांना रेड ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच घाटमाथ्यामध्ये सातारा या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता उद्या दिली आहे. साताऱ्यामध्ये अतिवृष्टीसारखा जोरदार मुसळधार ढगफुटीदृश्य पाऊस पाहायला मिळणार आहे. रायगडमध्ये एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मुंबईमध्ये मुसळधार पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. कोल्हापूर घाटमध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. नाशिक आणि जळगाव जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर वाशिम, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.